नमस्कार, आज मी बनवलं आहे घरगुती पद्धतीने अगदी कमी साहित्यामध्ये आंबट गोड चवीचं लोणचं. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या लोणच्याचा रंग किती छान दिसतोय, ते एकदम मस्त. आणि हे लोणचं बनवायला खूप सोपं आहे. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीही तुमच्याकडून हे बिघडणार नाही. तर आज आपण घरगुती पद्धतीने लोणचं बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी इथे 50 कैऱ्यांचं लोणचं बनवलं आहे. हे बघा, इथे मी कैऱ्या घेतल्यात आणि कैऱ्याचे समोरचे जो समोरचा भाग असतो तो कट करून घेतला आहे या पद्धतीने. आणि ह्या कैऱ्या मी पाण्यामध्ये टाकून ठेवल्या होत्या एक तासाभरासाठी. ह्या कैऱ्या आपल्याला एका कपड्याने पुसून घ्यायच्यात, म्हणजे ह्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्या कैऱ्या कट करून घेणार आहोत. मी इथे आडकिता घेतला आहे, हे पहा अशा पद्धतीचा. आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही या कैऱ्या कट करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने कैरी ठेवायची आहे आणि त्याचे हवे त्या आकारामध्ये काप करून घ्यायचे आहेत, कैऱ्याच्या फोडी करून घ्यायच्यात. हे पहा, आणि हे कैरीचं लोणचं बनवायला खूप सोपं आहे. हे 1 ते 2 वर्ष सहज टिकतं. हे पहा, या पद्धतीने मी सगळ्या कैऱ्या फोडून घेणार आहे. मी हे लोणचं अगदी कमी साहित्यामध्ये बनवलं आहे, आपल्या घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या, आणि लहान मुले देखील हे लोणचं खाऊ शकतात. चवीला देखील तितकंच अप्रतिम लागतं. हे पहा, मी इथे या कैऱ्या या पद्धतीने फोडून घेतल्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी याचे फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे आपल्या कैऱ्या फोडून झाल्यात आणि ह्या आपल्याला एका कपड्याने अशा पद्धतीने पुसून घ्यायच्यात. एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि ह्या फोडींना जी घाण लागलेली असते ती अशा पद्धतीने पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला एका कापडावरती त्या सुकत घालायच्यात. हे पहा अशा पद्धतीने. हे बघा, मी इथे पूर्ण कैऱ्याच्या फोडी पुसून घेतल्या आणि ह्या आपल्याला एका ओढणीवरती सुकवत घालायच्यात. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या सुकवत घालायच्यात आणि ह्या आपण 3 ते 4 तासासाठी छान अशा सुकवून घेणार आहोत. सुकल्यानंतर आपल्याला याचं लोणचं बनवायचं आहे.
हे बघा, 3 ते 4 तास झालेली आहेत. तर आपण इथे मसाला बनवून घेऊया. आधी इथे मी 100 ग्रॅम मेथी घेतली आहे 50 कैऱ्यासाठी, 1 तोळा काळे मिरे, 1 तोळा लवंग घेतलेत आणि 50 ग्राम मोहरी घेतली आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, अगदी मंद गॅसवरती भाजायचं आहे. मी इथे लोखंडाची कढई घेतली आहे आणि हे आपण कोरडंच भाजून घेणार आहोत. अगदी मंद गॅसवरती छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे आपले लवंग भाजून झालेत आणि हे सर्व आपण वेगवेगळं भाजून घेऊया, म्हणजे हे व्यवस्थित असं भाजलं जातं. हे पहा, काळे मिरे देखील भाजून झालेत. हे पहा, दालचिनी पण भाजली आहे, काढून घ्यायची आहे. मोहरी भाजून घ्यायची आहे. मोहरी घातल्याने छान अशी चव येते. तुम्हाला जर मोहरी नसेल घालायची तर मोहरीची डाळ घातली तरीही चालेल. हे पहा, एकदम मस्त अशी मंद गॅसवरती मोहरी देखील छान भाजून घेतली आहे. रंग बदललेला दिसतोय, काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथे मेथी देखील छान असे खमंग भाजून घ्यायची आहे, रंग थोडासा बदलेपर्यंत एकदम कमी गॅसवरती. हे सर्व मसाले भाजून घेताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, म्हणजे मसाले जास्त करपले जाणार नाहीत. हे पहा, आणि आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. मी इथे 50 कैऱ्यासाठी 700 ग्रॅम इतकं तेल घेतलं आहे अंदाजे. आणि आपल्याला हे तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर हे आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. इथे आपण मसाले मिक्सरला फिरवून घेऊया. जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने मी हे लवंग आणि काळे मिरे बारीक करून घेतलेत आणि दालचिनी देखील अशाच पद्धतीने बारीक करायची आहे. तुम्ही हे एकत्र जरी बारीक केलं तरीही चालेल. हे पहा, या पद्धतीने मी जास्त पावडर केलेली नाही आहे, थोडेसे जाडसरच ठेवलेत. मोहरी देखील आपल्याला मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायची आहे, एकसारखी फिरवायची नाही आहे. हे पहा, या पद्धतीने मी मोहरी देखील फिरवून घेतली आहे. आपल्याला मेथी फिरवून घ्यायची आहे मिक्सरला, ती पण आपल्याला चालू बंद करतच फिरवायची आहे, जास्त बारीक करायची नाही आहे. हे पहा, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आता इथे आपले हे मसाले भाजून आणि बारीक करून झालेत.
आपल्याला हे बघा, इथे मी खडे मीठ घेतलं आहे. आपल्याला कैऱ्यासाठी खडे मीठ वापरायचं आहे आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे हे बारीक होईल आणि लोणच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. हे पहा, आणि इथे आपल्याला 700 ग्रॅम इतकं हे जाड मीठ घ्यायचं आहे. मी इथे मीठ बारीक करून घेतलं आहे. हे पहा, आपल्या कैऱ्याच्या फोडी देखील छान अशा सुकल्यात, एकदम मस्त अशा कोरड्या झाल्यात. मी ह्या 3 ते 4 तासासाठी छान कोरड्या करून घेतल्यात आणि तेल देखील आपलं तापलंय आणि मी थोडंसं कोमट करून घेतलं. हे आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, यामधलं मी अर्ध तेल परातीमध्ये काढून घेतलं आहे आणि इथे खडे मसाले घेतलेत, मीठ घेतलं आहे आणि 700 ग्रॅम इतका गूळ किसून घेतला आहे. आपण इथे आंबट गोड चवीचं लोणचं बनवतो आहे, तर मी इथे 700 ग्रॅम इतका गूळ घेतला आहे. 100 ग्रॅम हळद घेतली आहे, 50 ग्रॅम तिखट घेतलं आहे आणि 2 चमचे पोह्याचे 2 चमचे हिंग घेतलं आहे. तेल आपल्याला कोमट असताना यामध्ये हे मसाले घालून घ्यायचे आहेत. हे पहा, मी इथे पूर्ण आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलेले मसाले होते ते घातलेत. हिंग घालून घ्यायचं आहे. हे लक्षात राहू द्यायचं आहे की तेल जास्त कडकडीत नको आहे, कोमट असताना आपल्याला हे मसाले यात घालायचे आहेत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव. तिखट देखील घालायचं आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे 50 ग्राम तिखट घेतलं आहे आणि इथे मोहरी, मी इथे 150 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे. मी इथे मोहरी घातल्यामुळे मोहरीची डाळ थोडीशी कमी घातली आहे. हे पहा, मी हे व्यवस्थित असं छान मिक्स करून घेतलं आहे. यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. जो आपण गूळ किसून घेतला होता तो गूळ घालणार आहोत. 700 ग्रॅम इतका गूळ घेतला आहे आणि गूळ आपल्याला छान असा बारीक किसून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असं पाणी सुटतं आणि गूळ व्यवस्थित मिक्स होतो. आणि जे राहिलेलं तेल होतं ते तेल आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. हे पहा, आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इथे आपला हा लोणच्याचा मसाला तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, इथे आपला हा मसाला तयार आहे. बघू शकता तुम्ही अगदी छान मिक्स झालं आहे. आणि आपण जो हा मसाला तयार करून घेतला आहे तो मसाला याच्यावरती घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. सगळ्या फोडींना हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. हे पहा, मी यातला अर्धा मसाला सुरुवातीला घातला आहे आणि अर्धा मसाला मी नंतर घालणार आहे. हे पहा, हाताने मिक्स करायचं व्यवस्थित असं, म्हणजे सगळ्या फोडींना हा मसाला व्यवस्थित लागला जातो. या पद्धतीने तुम्ही इथे चमच्याने देखील हे व्यवस्थित मिक्स करू शकता. हे बघा, एकदम मस्त. आणि राहिलेला मसाला घालून घ्यायचा आहे. हे पहा, मी इथे राहिलेला पूर्ण मसाला घालून घेतला आहे. आणि आपण या लोणच्यासाठी 0.75 किलो तेल घेतलं होतं, 700 ग्रॅम इतकं. तुम्ही इथे तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. हे पहा, तुम्ही बघू शकता इथे लोणच्याचा रंग किती छान आलाय ते, एकदम मस्त. 100 ग्रॅम हळद घातली होती. हे पहा, एकदम मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि इथे आपलं आंबट गोड चवीचं लोणचं तयार आहे. तुम्ही हे एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि हे लोणचं 1 ते 2 वर्ष सहज टिकतं.
तयार आहे चमचमीत मस्त असं आंबट गोड आणि तिखट चवीचं लोणचं.
तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.